समर्थ रामदास स्वामी हे महाराष्ट्रातील एक थोर संत, समाजसुधारक आणि राष्ट्रप्रेमी होते. त्यांचे मूळ नाव नारायण सूर्याजी ठोसर होते. त्यांचा जन्म 1608 मध्ये जाम या गावात झाला. लहानपणापासूनच त्यांना अध्यात्माची आवड होती. त्यांनी फार लवकर घरत्याग करून रामाच्या नामस्मरणात स्वतःला अर्पण केलं. अवघ्या 12व्या वर्षी त्यांनी संसाराचा त्याग करून साधना सुरू केली आणि संपूर्ण भारतात तीर्थाटनाला गेले. रामदास स्वामींनी भारतातील अनेक पवित्र स्थळांना भेट दिली, जसे की काशी, हरिद्वार, बद्रीनाथ, रामेश्वर इत्यादी. या यात्रेदरम्यान त्यांनी समाजातील अव्यवस्था, अन्याय, अंधश्रद्धा आणि परकीयांच्या गुलामीचे दारुण चित्र पाहिले. त्यामुळे त्यांनी ठरवलं की केवळ स्वतःसाठी अध्यात्म नाही, तर समाजजागृती आणि राष्ट्रनिर्मिती हेच आपले मुख्य कार्य असेल. रामदास स्वामी हे श्रीरामाचे मोठे भक्त होते. त्यांनी रामदासी संप्रदाय स्थापन केला आणि जनतेमध्ये रामनामाचा प्रचार केला. त्यांनी मनाचे श्लोक हे अमूल्य वचनरूप देणारे 205 श्लोक लिहिले, जे आजही लाखो लोकांच्या जीवनात प्रेरणा देतात. त्यांनी दासबोध हा ग्रंथ लिहून सामान्य माणसाला जीवनशैली, कर्तव्य, धर्म आणि व्यवहाराचे मार्गदर्शन केले. रामदास स्वामींचा छत्रपती शिवाजी महाराजांवर विशेष प्रभाव होता. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी नैतिक, आध्यात्मिक आणि राष्ट्रभक्तीची शिकवण दिली. शिवाजी महाराजांनी देखील त्यांना आपले गुरु मानले. रामदास स्वामींनी युवकांना शौर्य, पराक्रम आणि देशभक्ती शिकवण्यासाठी महाराष्ट्रभर 11 मारुती मंदिरे उभारली. मारुती हे शक्ती आणि धैर्याचे प्रतीक होते. समर्थ रामदास स्वामींनी केवळ उपदेश केले नाहीत, तर स्वतः कृती करून दाखवली. त्यांनी एकाच वेळी भक्ती, समाजसेवा आणि राष्ट्रसेवेचा संदेश दिला. त्यांनी आपले अखेरचे दिवस सज्जनगड येथे घालवले आणि तिथेच 1681 मध्ये समाधी घेतली. आजही सज्जनगड हे त्यांच्या भक्तांसाठी प्रेरणास्थान आहे. त्यांची शिकवण आजही तितकीच प्रभावी आहे. मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि योग्य मार्गाने जीवन जगण्यासाठी मनाचे श्लोक हे अत्यंत प्रभावी मार्गदर्शन ठरते. त्यांच्या ग्रंथातून आणि कार्यातून प्रेरणा घेऊन अनेक तरुण राष्ट्रसेवेसाठी पुढे आले.